भरपूर सारे लेयर असणारी आणि बिस्किटापेक्षा खुसखुशीत अशी शंकरपाळी करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मस्त अशी शंकरपाळी आणि अगदी कमीत कमी भांड्यांच्या पसाऱ्यामध्ये. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा किती छान तयार झाली आणि ना एकाच भांड्यामध्ये आपण हे सगळं करणार आहे, म्हणजे भांड्यांचा पसारा होणार नाही आणि लेयर तर तुम्ही बघू शकता. आणि खुसखुशीत म्हणाल ना तर हे बघा, हातावर ठेवली तर पटकन चुरणारी आणि जिभेवर विरघळणारी अशी ही शंकरपाळी. तर इथं मी शंकरपाळी करायसाठी मैदा घेतलाय. आपल्याला वजनी प्रमाणात 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो मैदा लागणार आहे. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये करूयात. अगदी मस्त टोपलीभर होतात बरं का आणि लेयर्स पण खूप सुटतात. तर हा जो मैदा आहे ना तो मी चाळून घेतलाय बरं का. त्यानंतर पाऊण वाटी तेल घ्यायचं. तुम्हाला जर का व्यवसाय करायचा असेल ना तर तेल घ्या आणि जर चांगली देणारी पार्टी असेल, ओरिजिनल तुपाचा वापर करायचा असेल तर तेलाऐवजी तूप घ्या. त्यानंतर एक वाटी पाणी घ्यायचं आणि एक वाटी साखर घ्यायची. आता आपल्याला एक कढई लागेल, कढई घ्यायची आणि कढईमध्ये पहिल्यांदा पाणी घालून घ्यायचं. एक वाटीभर पाणी घालायचं. आता मी मघाशी असं का म्हटलं की तेल घ्या किंवा तूप घ्या, तर जर का तुम्हाला व्यवसाय करायचा असेल, विकायचं असेल तर तेल थोडंसं स्वस्त पडतं, म्हणून मग तेलामध्ये करा. आणि जर का घरी खायचे असतील किंवा छान मिळणार असतील पैसे, तुपाचा रेट मिळणार असेल तर तुपाचा वापर करा, तेल किंवा तूप. आता ना ह्या पाण्यामध्येच आपल्याला साखर घालायची आणि ही साखर पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. इथं कुठलाही पाक करायचा नाही किंवा उकळवायचं सुद्धा नाही. तर साखर घालून घेतली की लगेच तेल घालून घ्यायचं किंवा तूप जे असेल ते घालून घ्यायचं आणि हे सगळं हलवून घ्यायचं. हे सगळं करत असताना ना अगदी मंद आचेवरती करायचं. आणि बघा आता याच्यामध्ये ना आपण सगळं हलवून घेऊन जर बोट बुडवलं ना तर चटका सुद्धा बसत नाही. फक्त आपल्याला साखर विरघळवायची. आणि असं हे मिश्रण छान असं तयार झालं, साखर पूर्ण विरघळली म्हणजे मग आपल्या शंकरपाळीला कचकच लागत नाही. साखर जर का विरघळली नाही ना तर ती कचकच लागते. जाड साखर असेल तर विरघळायला वेळ लागतो. आणि मग असं हे मिश्रण तयार झालं की ते गॅसवरून खाली घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. आता बघा तुम्हाला मी दाखवते, कढईला हात लावून बघितला, कढई अजिबात गरम नाहीये आणि याच्यामध्ये बोट बुडवलं तर बोटाला सुद्धा चटका बसत नाही. असं तयार झालं की याच्यामध्ये आता आपण मैदा घालून घेऊयात. वाटीच्या प्रमाणात म्हणाल आता काय होतं तर आपली जी वाटी असते ना ती आकाराने थोडीशी लहान मोठी असू शकते, पण वाटीने जर म्हणाल ना तर 5 वाट्या आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर अर्धा किलो मैदा यामध्ये बसतो. तर थोडा थोडा करत मैदा घालून घ्यायचा आणि सगळं मिश्रण हलवून घ्यायचं. अगदी एकाच कढईमध्ये आपण म्हणजे अजिबात भांड्यांचा पसारा न करता वेळ न घालवता अगदी झटपट अशी ही भरपूर लेअर असणारी शंकरपाळी करू शकतो. आणि खात्री देऊन सांगते की तुम्ही जर का या पद्धतीने केलीत ना तर नेहमी याच पद्धतीने करत राहाल. तर थोडा थोडा करत आता आपण याच्यामध्ये मैदा घालून घेऊयात आणि आपल्याला हे पीठ जे आहे ते भिजवून घ्यायचे. आता हे पहिल्यांदा मी म्हटलं की आपण कढई घेतोय, कढईमध्ये करायचंय ते एवढ्यासाठीच, नाही तर कढईमधलं पाणी परत परातीमध्ये घ्यावं लागलं असतं आणि परात खराब झाली असती आणि त्याच परातीमध्ये पीठ भिजवावं लागलं असतं. मग असं करत करत भांडी वाढत जातात. म्हणून मग सुरुवातीलाच पसरट कढई घेतली ना म्हणजे मग आपली भांड्याचा पसारा किंवा भांडी कमी पडतात. आणि काही वेगळं करायचं म्हणलं ना तर भांड्यांचा पसारा पडतो, म्हणूनच ते करायला नको वाटतं खरं तर. तर आता हा मैदा घालून घेऊयात आणि छान असं हे हलवून घेऊयात. बघा मस्त असं एकजीव करायचं. अर्धा किलो मैदा बरोबर बसतो आणि मौसूद पीठ तयार होतं. जशी आपली चपातीची कणिक असते ना तसं हे पीठ तयार होतं. आता हे पीठ तयार झाले. वाटीचं प्रमाण मी तुम्हाला दाखवते. माझी या साईजची वाटी, तुमची मोठी असेल ना तर थोडासा बदल होऊ शकतो. तर आपलं हे पीठ तयार झालं. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि ही जी कढई आहे ना ती जर का तुम्हाला आवश्यकता असेल तर ती स्वच्छ धुवून ठेवा, म्हणजे पुढं ती आपल्याला उपयोगाला येणार आहे आणि एकाच कढईमध्ये आपली शंकरपाळी तयार होणार. तर आता बघा हे पीठ जे आहे ते मौसूद झालेलं आहे. फक्त 5 मिनिटांसाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. वेळ असेल तर 15-20 मिनिटं ठेवलं तरीही चालेल, नाही ठेवलं तरी सुद्धा काहीही फरक पडत नाही. मस्त खुसखुशीतच आपली शंकरपाळी तयार होते. तर आता बघा आपलं पीठ भिजून तयार आहे. बोट रुतवलं ना तर आतमध्ये जाते एवढं सॉफ्ट झालंय. आता या पिठाचे गोळे करून घ्यायचे आणि हातावरती पहिल्यांदा मळून घ्यायचं. आणि आता बघा माझ्याकडं हा किचन प्लॅटफॉर्म आहे, हा नेहमी स्वच्छ असतो म्हणून मी याच्यावरती लाटून घेते. नसेल तर तुम्ही पोळपाट लाटणं घेतलं ना तरीही चालेल. आणि मग पोळपाटावरती गोळा ठेवायचा आणि लाटून घ्यायचा. कडामध्ये लाटायचं आणि व्यवस्थित आपली जी जशी आपण चपाती लाटतो ना तसं फक्त हलक्या हाताने लाटून घ्यायचं. हे बघा छान अशी आपली पोळी तयार झाली, म्हणजे चपातीच तयार झाली. आता ना आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे. तर अगदी हलक्या हाताने रोल तयार करायचा, कारण हे साधारण आपलं पीठ जे आहे ते चिकटसर आहे, म्हणून मग रोल करताना थोडंसं हाताला म्हणजे हलक्या हाताने करायचं, म्हणजे मोडणार नाही. आणि हे बघा असं सरकवत सरकवत रोल करून घ्यायचा आणि हा रोल झाला की हाताने मळून घ्यायचा आणि नंतर पुन्हा एकदा याची एक गुंडाळी करून घ्यायची आणि ही अशी गोल गुंडाळी करायची आणि ती लाटायची. बघा आहे की नाही एकदम सोपी ट्रिक.
हो, ही सोपी आहे, पण याच्याही पेक्षा एक सोपी ट्रिक थोडंसं पुढे गेल्यानंतर आहे. तर आधी याच्या करून घेऊयात. मग थोडासा तेलाचा हात लावला आणि लाटून घ्यायचं. काहीच गरज लागत नाही. आणि गार झाल्यानंतर जेव्हा पीठ हे पूर्ण गार होतं ना त्यावेळी मात्र हे पीठ छान मिळून येतं आणि मऊसूद असं तयार होतं. तर आता ही चपाती लाटून घेतली अगदी काठामध्ये, आणि जेवढी तुम्हाला जाड हवी ना तेवढी जाड तुम्ही ठेवू शकता. आणि मोठा आकार दिलात ना तर सेम अगदी बिस्किटं होतात बरं का, एवढी खुसखुशीत होते. आणि तेलाचं मोहन करायची काहीच गरज लागत नाही. तर आता याची काट कापून घेऊयात, म्हणजे आकार चांगला येईल. नाही काट कापले ना तरीही चालतं, चिरून झाल्यानंतर कोपरे आपोआप निघून जातात. तर फक्त आकार यावा म्हणून असं करायचं. तर छान चौकोनी आकार आलाय. आता याचे कापून घेऊयात आणि एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. आता तुम्हाला दुसरी ट्रिक पण लगेच सांगते, म्हणजे आपल्याला तळता येईल. आणि तळतानाच्या ज्या टिप्स आहेत ना त्या पण फॉलो करा. आता याची जाडी तर तुम्ही बघितलीतच. तळतानाच्या टिप्स फॉलो केल्यात ना म्हणजे शंकरपाळी अजिबात तेलकट होणार नाही. म्हणून आता दुसरा एक गोळा घ्यायचा आणि तो गोळा मध्यम आकाराचा पुरी एवढा झाला की नाही की चपातीसारखं बरोबर त्याला फोल्ड करायचे आणि ते सुद्धा लाटून घ्यायचं आणि याची सुद्धा एक चपाती तयार करून घ्यायची. ही शंकरपाळीच्या आकारातच कट करायची आहे की नाही. सोपी मस्त अशी ट्रिक. याला सुद्धा फार छान लेयर येतात. कसे येतात दाखवते, तुम्ही एकदा फक्त करून बघा तर नेहमी नेहमी याच पद्धतीने कराल. आणि आता सणाचे दिवस आहेत, वेळ कमी राहिलाय आणि झटपट करायचे, चविष्ट पण झालं पाहिजे. तर ही ट्रिक फक्त तुमच्यासाठी. आता इथंपर्यंत व्हिडिओ बघितला ना तर व्हिडिओ पटकन लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचवा, म्हणजे अशा सोप्या सोप्या ट्रिकनी त्यांना शंकरपाळी करता येईल. तर आता हे पीठ जे आहे ना ते मी बाजूला ठेवून देते आणि तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त हे दोन गोळे जे आहेत त्याची शंकरपाळी मी करून घेतली. याची जाडी थोडीशी मध्यम ठेवा, म्हणजे मग याला लेयर्स छान येतात. आता आपण तेल तापत ठेवले, तेल चांगलं तापवून घ्यायचं, तापलं आहे का बघायचं आणि त्याच्यामध्ये एक एक सुट्टी सुट्टी करून सोडायची. आता जसं सोडत सोडत जाऊ ना तसं त्या पटकन तेलात तरंगून वरती येतात आणि बारीक गॅसवरती लालसर रंग येतोपर्यंत छान असं तळून घ्यायचं. हे बघा किती छान रंग आलाय की नाही, आणि फुलल्यात सुद्धा छान. म्हणजे आपण कुठेही सोडा, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर काहीही वापरलेलं नाही तरी सुद्धा मस्त अशा फुलून छान तयार झाल्यात. काय मग आवडली की नाही शंकरपाळी?
तर असेच मी हे लॉट तयार करून घेते. आता ना आपल्याला हे पदार्थ करणं गरजेचं आहे आणि वेळ कमी राहिलाय, तेव्हा या ट्रिकनी ना तुम्ही नक्की करून बघा. म्हणजे मग दिवाळीच्या वेळी किंवा एरवीसुद्धा खायला, प्रवासामध्ये न्यायला जर का तुम्हाला करायचे असेल ना तर फार भांड्यांचा पसारा न पडता तुम्ही करू शकता. बघा, एक आपली परात वाचली, दुसरं म्हणजे तीच कढई जर धुवून घेतली ना तर तीच वापरता येते. आता माझ्याकडे ही लोखंडाची कढई आहे म्हणून ही मी तापत ठेवली आहे, दुसरी कढई वापरली नाही तर तीच कढई धुवून वापरली ना तर तोही भांड्यांचा पसारा होत नाही. किती सोप्या सोप्या ट्रिक्सनी मस्त लेअरवाली आपली ही शंकरपाळी तयार झाली. आणि हो, महिनाभर टिकते बरं का, मस्त खुसखुशीत राहते. तर असेच नवनवीन खुसखुशीत व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर आतमध्ये बघा, अगदी लेअर भरपूर आहेत आणि हातावरती चुरली की चुरली जाते ही शंकरपाळी.